शहादा बस आगारातील व्यवस्थापक मनमानी कारभार करत असल्याने कर्मचाऱ्यांनी सांगितले आपबीती. आगार व्यवस्थापक हरीश भोई यांच्यावर गंभीर आरोप. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ शहादा बस आगाराचे व्यवस्थापक हरीश भोई हे आल्यापासून कुठल्या ना कुठल्या कारणास्तव नेहमी चर्चेत असतात. या अनुषंगाने आगारातील वाहक व चालक यांना नेहमीच तिरस्काराची वागणूक देत असतात. त्यांच्या वागणुकीला कर्मचारी गुपचूप सहन करतात, कारण व्यवस्थापकांचा विरोध केल्यास आपल्यावर कार्यवाही होऊन नोकरी धोक्यात येणार या भीतीने आपापसात चर्चा करून नाराजगी व्यक्त करून शांत बसतात. पण नुकतेच आगार प्रमुख यांच्या वागणुकीला कंटाळून काही कर्मचाऱ्यांनी आपली आपबीती सांगितली. ती म्हणजे कर्मचाऱ्यांना वैद्यकीय कारणासाठी वैद्यकीय रजा देत नसल्याच्या तक्रारी वाहक आणि चालकांनी केल्या आहेत. शहादा आगारातील आतिश पवार हृदयविकारासंदर्भातल्या चाचण्या पॉझिटिव्ह आल्यानंतर आधी उपचारासाठी त्यांना नाशिकला महिन्यातून 3 ते 4 वेळेस जावे लागत असे. मात्र व्यवस्थापक गेल्या 3 महिन्यापासून ते रजेचे अर्ज मंजूर करत नसल्याची तक्रार आतिश पवार यांनी केली आहे. तर ST कर्मचाऱ्यांकडून 2000 ते 5000 रुपये घेऊन काम करत असल्याचा आरोपही कर्मचारी उघड उघड करीत आहेत. अशाच तक्रार अनेक कर्मचाऱ्यांसोबत होत असून कर्मचाऱ्यांना कारवाईची भीती दाखवली जात असते. त्यामुळे कर्मचारी दबावात काम करत असल्याचा आरोप काही कर्मचाऱ्यांनी केला आहे. तर आगार प्रमुख यांनी सूळ घेण्यासाठी जमा केलेले तिकीट मशीन गहाळ झाल्याचा आरोप करून तब्बल 38 दिवसांचा खाडा लावून माझ्यावर अन्याय केला असल्याचा आरोप शहादा आगारात वाहक म्हणून कार्यरत असलेले रविदास वसंत खाळे यांनी केला आहे. यावरून नंदुरबार जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सदर आघाडी व्यवस्थापकाची भेट घेऊन कर्मचाऱ्यांना होत असलेल्या त्रास संदर्भात जाब विचारत चांगलेच धारेवर धरले.
माझं नाव आतिश नाना पवार, शहादा आगार, धुळे विभाग इथं कार्यरत आहे मी. मागील 3 महिन्यापासून माझे रजेचे अर्ज सगळे नामंजूर करताय आगार व्यवस्थापक साहेब. 6 महिन्यापूर्वी माझी वैद्यकीय तपासणी केली ST मार्फत, त्याच्यात मला हृदयविकाराचं रुग्ण यांनी सर्टिफिकेट दिलेलं आहे, पण तरी हे मान्य करून घेत नाही आहे. रजेचे अर्ज दिले ते पास करत नाही. दर महिन्याला माझा पगार 5 ते 6 हजार रुपये निघतो, त्याच्यावरती पगार निघत नाही. रजेचे अर्ज त्यांना विचारायला गेलं, विचारणा केली, ते म्हणतात तुम्ही धुळ्याला जा. या अधिकाऱ्यांना जर इथं रजा अर्ज पास करायचं काहीच नाही आहे, अधिकार नाही आहे, तर या अधिकाऱ्यांना इथं का बसवलेलं आहे? आणि रजा पास करायचं म्हटलं जर कुठल्या फक्त त्यांचे जे जे पुढाऱ्यांचे माणसं आहेत त्यांच्या रजा पास करता, एकटा कर्मचारी वेगळा पडला आहे त्याच्या रजा पास नाही करत, विचारत नाही. माझं एकट्याचंच नाही, भरपूर लोकांचं असाच त्रास आहे. पैसे घेऊन रजा पास करतात ते. 1000 2000 रुपये घेता तेव्हा त्यांच्या रजा पास होऊन जाता. माझ्यासारख्याची परिस्थिती नाही की मी पैसे दिले आणि रजा पास करेन, माझी परिस्थिती नाही आहे. फोनपेचे ट्रान्झॅक्शन आहेत, याच्यामध्ये पैसे ट्रान्सफर केलेले आहेत काही कर्मचाऱ्यांनी.
5,000 रुपये, 1,000 रुपये, 2,000 रुपये तेव्हा हे रजा पास करता, त्याच्याशिवाय रजा पास करत नाही.
तुमची मुख्य
मला महिन्याला 4 ते 5 वेळेस नाशिक इथं SNBTला जावं लागतं हृदयविकाराच्या ट्रीटमेंटसाठी. मी काही गोळ्या औषधी घ्यायला गेलो किंवा कायसाठी गेलो ट्रीटमेंटसाठी, मला 4-5 दिवस रजा घ्यावंच लागते हृदयविकारामुळं. पण हे मला काय सांगतं, तुम्ही पूर्वसूचना देत नाही. मी वारंवार ॲडजस्टमेंटवाले, ड्युटी लावणारे, ॲलोकेशनवाले त्यांनाही ही बातमी कळवून देतो लेखी, फोनद्वारे, पण ते समजून घेत नाही या गोष्टी. ते म्हणता कोवर को देतात. ते समोरचे सांगता ॲडजस्टमेंटवाल्यांना सांगा, ॲडजस्टमेंटवाले सांगता जे ॲलोकेशन ड्युट्या लावता त्यांना सांगा, ॲलोकेशनवाले सांगता आगार व्यवस्थापकला सांगा. कोणाकोणाला भेटायचं? आता आगार व्यवस्थापकांना भेटलो, ते म्हणतात तुम्ही धुळ्याला जा. आता धुळ्याला गेल्यावर धुळ्याचे कर्मचारी अधिकारी म्हणतील तुम्ही मुंबईला जा. मग आम्ही भेटायचं कोणाला? ही नोकरी करून माझा फायदा काय होतोय? जर मी माझं घरच चालवू नाही शकत, मला पगारच भेटत नाही, मग नोकरी सोडलेली बरी मला. बाहेर मी 8,000 10,000 रुपये कमवून घेईल. हे जर माझं 5 आणि 6 हजाराच्या वरती पगार काढत नाहीये, रजा पास करत नाही, दर महिन्याला रजा पास करत नाही, तरी सर अर्ज देऊन मी, माझी बाई, 2 मुलं आणि आई असे 5 जणांची फॅमिली आहे माझी. मी रेंटवर राहतो भाड्याच्या घरामध्ये, शहाद्या इथेच. 6,000 रुपये घराचं भाडं आहे. आता 4,200 पगार निघालेला आहे, 6,000 भाडं कुठून भरणार? महिन्याचा किराणा कुठून चालवणार? हे देणार का प्रशासन? देणार का मला पैसे? माझ्या रजा तात्काळ मंजूर करून देणार का? आगार व्यवस्थापकांनी माझी पूर्ण महिन्याभराची आता बंदोबस्त करून द्यावा, त्याच्याशिवाय मी इथून जाणार नाही.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नंदुरबार.